राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकांसाठी अखेर निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर करताच आचारसंहितेला कालपासून सुरुवात झाली. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी बाबा, बुवा, माता यांचे प्रवचन तसेच होम मिनिस्टर कार्यक्रम आदी माध्यमातून अनेकांनी हात सैल सोडला होता. मात्र आता महत्त्वाच्या पक्षांच्या ताकदवर उमेदवारांच्या हालचालींवर विशेष लक्ष ठेवण्याच्या कामाला खऱ्या अर्थाने आता सुरुवात झाली. तर आचारसंहिता काळात इच्छुक उमेदवारांनी नेमकी काय काळजी घ्यावी याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आता कोणताही राजकीय पक्ष, उमेदवार व त्यांचा समर्थक यांना मतदारांच्या भेटीसाठी रॅली काढणे किंवा प्रचार फेरी काढण्यासाठी पोलिसांची परवानगी घ्यावी लागणार आहे. वैयक्तिक एक दोन कार्यकर्ते बरोबर घेऊन तुम्ही फिरू शकता. बऱ्याचदा इच्छुक उमेदवारांचा असा समज असतो की आपण एकदा निवडणुकीचा फॉर्म भरला की आपण खर्चाच्या कक्षेत येतो. हे अगदी सत्य देखील आहे. पिंपरी महापालिका ब वर्गात येत असल्याने येथे खर्चाची मर्यादा 13 लाख रुपये इतकी आहे. मात्र आचारसंहिता लागू झाल्यापासून फॉर्म भरेपर्यंतचा जो कालावधी असतो त्यामध्ये पॅम्पलेट, अहवाल, परिचयपत्रक आदी प्रचार साहित्याचं वाटप केलं तरी त्याची प्रिंटिंगची बिलं जवळ ठेवणं, मुद्रक, प्रकाशक यांचं नाव टाकणं, छापील पत्रकाची संख्या छापल्यास पुढे अडचण येत नाही. निवडणूक फॉर्म भरल्यानंतर आयोगाचा व्हिडिओ कॅमेरा सुरू होतो. मात्र त्यापूर्वी जर वारेमाप खर्चाची उधळपट्टी केली असेल तर तुमचे विरोधक, शत्रू या गोष्टी व तुमच्या हालचाली नकळत टिपत असतात आणि समजा तुम्ही निवडून आलाच तर तुमचे प्रचार काळातले सर्व पुरावे तो निवडणूक आयोग तसेच न्यायालयाकडे सादर करून तो तुम्हाला अडचणीतही आणू शकतो. त्यामुळे काळजी घ्या, सतर्क राहा. शत्रू बाहेर तर असतोच, घरातही कधीकधी तो लपलेला असतो.